Nagpur महानगरपालिका निवडणुकींचा बिगुल वाजला आहे. यानंतर जे आहे अनेक उमेदवारांमध्ये मोठ्या प्रतिक्रिया त्यांच्या समोर येत आहे. आपल्यासोबत ArchanaDehankar सोबत आहे. त्यांच्या परिवारात सुद्धा एक वाद समोर आला आहे. नेमका हा वाद काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्यासोबत आलो. मॅडम, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. अनेक माध्यमांमध्ये अनेक बातम्या सुद्धा आलेल्या आहे. या बातम्या किती खऱ्या आहेत?
म्हणजे मी आत्ता इकडे माझा भाऊ सुनील ढोक त्याच्याकडे मनीष नगरला आहे. आपण तिथूनच आपण या महाराष्ट्र टीव्हीच्या समोर बोलते आहे मी. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि या निवडणुकीमध्ये सगळ्याच राजकीय पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आपापल्या पक्षाकडे उमेदवारी करता हट्ट केला किंवा इच्छा दर्शवली. भारतीय जनता पक्षाचे माझे पती विनायक डेहनकर यांनी देखील पक्षाकडे उमेदवारी अर्ज सादर केला. प्रभाग 17 हा जो गणेशपेठपासनं म्हणजे जात्तरोडी रामबाग हा पूर्ण भाग जो कैलासनगरपर्यंत आहे, अशा हा प्रभाग जो मध्य Nagpur, दक्षिण Nagpur आणि दक्षिण पश्चिम अशा 3 विधानसभांमध्ये एक प्रभाग वाटला गेलेला आहे. आणि त्या प्रभागाच्या करता त्यांनी इच्छा दर्शवली, मागच्या वेळेला पण दर्शवली होती 2017मध्ये. त्यावेळेला प्रभाग जो होता त्याच्यामध्ये 4 उमेदवारापैकी एक महिला उमेदवार आपण लढवली नव्हती. म्हणजे Nagpur शहरामध्ये आपण 151 उमेदवारांपैकी 150च नगरसेवक आपण लढवले होते उमेदवार आणि महिला ओपनची सीट आपण रिकामी घालवली होती. आणि यावेळेला त्याच पार्श्वभूमीवर मी असे सांगितलं की जर अशी वेळ आली तर मी देखील तयार आहे महिला ओपनमधून. पण विशेष करून विनायकराव डेहनकर यांनी उमेदवारी अर्ज सादर केलेला होता. माझं म्हणणं हे आहे की जर तुम्ही उमेदवारी अर्ज, तुमचा अधिकार आहे, तो प्रत्येक कार्यकर्त्याचा अधिकार आहे की पक्षाकडे आपली उमेदवारी सादर करावी. पण पक्षाने जर निर्णय घेतला असेल आणि पक्षश्रेष्ठींनी ठरवलं असेल की त्या प्रभागामध्ये कोणाला उमेदवारी द्यायची आहे तर आपण पक्षाच्या सोबत उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच मी त्यांना म्हटलं की तुम्ही आता उमेदवारी अर्ज पक्षाकडे महानगरपालिकेमध्ये दावा करू नका. पण त्यांचा निर्णय हा ठाम आहे की मी आता निवडणूक लढणार आहे आणि मी अपक्ष लढणार आहे. आणि जरी परिवार म्हणून आम्ही एक असलो तरी जर राजकीय पक्ष म्हणून माझ्याही पक्षाप्रतीची निष्ठा किंवा पक्षाप्रतीचा माझा जे काही हे आहे त्याच्यामध्ये मला ते योग्य वाटत नाही आहे की त्यांनी अपक्ष निवडणूक लढावी आणि जर ते निवडणूक लढत असेल तर अपक्ष बंडखोरासोबत मी त्यांना साथ देऊ शकत नाही आणि म्हणून भारतीय जनता पक्षाची कार्यकर्ती म्हणून, पदाधिकारी म्हणून मी थोडासा त्यांना स्पेस देण्याकरता बाजूला झालेले आहे.
पण मॅडम, एकीकडे जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत ते अनेक वर्षापासून पक्षासोबत जोडलेले असतात आणि पक्षाची सेवा करत असतात, प्रत्येक कार्यक्रमात भाग घेत असतात आणि एकनिष्ठच असतात. मात्र जे बाहेरून आले आणि त्यांना तिकीट मिळते, मात्र पक्षाचे जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांना डावललं जातं. हे कुठपर्यंत बरोबर आहे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
पक्षवाढीकरता कधीकधी निर्णय घ्यावे लागतात. म्हणजे जनसंघापासून भारतीय जनता पक्षापर्यंत सगळा इतिहास तुम्हा सगळ्यांनाही माहिती आहे. परंतु आज पक्ष वाढलेला आहे, मोठा झालेला आहे. ज्या ठिकाणी पक्षाला आवश्यकता आहे त्या लोकांना पक्षातून बाहेर लोकांना घेण्याची आवश्यकता आहे ते घेण्या जाते. पण विशेष करून Nagpur शहरामध्ये आज तरी ही स्थिती नाही आहे की बाहेरच्या पक्षातल्या लोकांना पक्षात घेऊन पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने मोठं करण्याचं काही हे केलं पाहिजे, अशी स्थिती Nagpur शहरामध्ये तरी नाही आहे. आणि म्हणून जे कार्यकर्ते अनेक वर्ष काम करतात आहे, प्रामाणिकपणे काम करतात आहे, तुम्ही सांगितलेलं सगळं काम जमिनी उतरवून करतात आहे, बूथमध्ये तुमची रचना आहे, शक्ती केंद्र प्रमुख आहे, पन्ना प्रमुख आहे आणि जर संघटन मजबूत आहे तर अशा वेळेला कार्यकर्त्याचाच विचार व्हायला पाहिजे. कारण कार्यकर्त्यांची ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. कार्यकर्त्यांना या निवडणुकीशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. जर त्यांना आपला राजकीय करिअर त्याच्यात दिसतं आहे तर त्याच्याशिवाय त्यांना दुसरं काय? तर मग तुम्ही नसेल होत तर त्यांना तसं समजूत घाला, त्यांना विश्वासात घ्या आणि त्यानंतर मग जे करायचं आहे ते केलं पाहिजे. आणि या सगळ्या म्हणजे आज जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे चित्र दिसतं आहे कदाचित हे त्याचंच द्योतक आहे की कुठेतरी अविश्वास निर्माण झाला आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा डिस्टर्बन्स होतात आहे.
एकेकाळी महापौर राहिलेल्या ArchanaDehankar मध्यंतरी काळामध्ये कुठेतरी नाहीस्यात दिसल्या, कुठे एखाद्या कार्यक्रमामध्ये किंवा कुठे पक्षाने तुम्हाला जाणून बुजून बाहेर सारलं असं तुम्हाला वाटते का?
नाही, बघा, मी 97मध्ये महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा निवडून आले. मला अभिमान आहे की त्यावेळेला देवेंद्रजी फडणवीस आमच्या सोबत होते आणि ते महापौर होते. त्यानंतर 2007ला पण मी परत नगरसेविका झाले, मला पक्षाने महापौर केलं. एक कधीकधी ॲनालिसिस करताना असं वाटतं की जे जे पुरुष नगरसेवक होते, महापौर झाले, ते आज कुठेही थांबलेले नाही आहे. त्यांचा प्रवास राजकारणात निरंतर सुरू आहे. जेवढेही महापौर झालेत Nagpur शहरामध्ये पुरुषांपैकी, पण महिलांच्या बाबतीमध्ये असं बघायला मिळत नाही. पण मी माझ्या बाबतीत असं म्हणणार नाही, मी माझा विचार केला मी समाधानी आहे की मला पक्षाने महापौर केलं. त्यानंतर 2012 नंतर आज तागाईत पक्षाच्या, भारतीय जनता पक्षाच्या संघटनेमध्ये मला पद आहे, संघटनेचं मी काम करते आहे, प्रवाहात आहे मी. आणि त्यामुळे मी असं म्हणत नाही सत्तेमधून डावलणं म्हणजे सत्ता म्हणजे सगळं काही नाही आहे. संघटनेमध्ये मी आहे. पक्ष कधी ना कधी विचार आणि पक्षामध्ये चढउतार हा चालत असतो की अनेक आता इतक्या वर्षापासून सुमितीताईंसोबत मला काम करायचा प्रसंग नाही आला, पण त्यांना मी जवळून पाहिलेला आहे. सुमितीताईंचा आशीर्वाद मी घेतलेला आहे, पाहिलेला आहे मी त्यांना. छोटूभैया धाकरस असतील, प्रभाकरराव दटके आहे, वाडीभस्मे साहेब आहे, मनोहरराव शेंडे आहे, या सगळ्यांना आम्ही जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे जीवनात चढउतार हे येत असतात. पक्षामध्येही असे अनेक चढउतार आलेले आहेत. एक काळ तर असा होता की बावनकुळे साहेब, म्हणजे आत्ता रिसेंटली उदाहरण आहे की बावनकुळे साहेबांनासुद्धा थोडंसं थांबावं लागलं होतं, पण पक्षाला नंतर वाटलं की नाही, यांना थांबून चालणार नाही. त्याच्यामुळे पक्ष योग्य वेळेला योग्य व्यक्तीसाठी निर्णय हा घेत असतो.
म्हणजे तुम्हाला वाटतं की भविष्यात सुद्धा भारतीय जनता पार्टी जी आहे तुमच्याबद्दल विचार करेल?
आशयवादी तर असायलाच पाहिजे. जर आपण राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो आहे तर त्याच्यामध्ये आशावादी तर असायलाच पाहिजे.
एकीकडे हा जो निवडणूक आहे ही आता एकंदरीत 15 दिवस चालणार आहे. हा जो पारिवारिक वाद नसून RajkiyaVada आहे असं तुम्ही म्हटलं आहे, हा किती दिवस चालणार?
हे RajkiyaVada आहे निश्चितच आहे, कारण ज्या पक्षनिष्ठेवर आपण काम करतो आहे, ज्या विचारधारेला धरून काम करतो आहे त्याला तडा जाऊ नये. म्हणजे आम्हीच कार्यकर्त्यांना सांगतो, आम्ही म्हणजे विनायकराव डेहनकर आज जर अपक्ष उमेदवार म्हणून आहे, अनेक वर्षापासून ते सुद्धा कार्यकर्ते, त्यांनीसुद्धा पक्षाला सांगतात. म्हणजे मी तुम्हाला नक्की सांगते की कुठल्याही विधानसभेमध्ये काही कार्यकर्त्याला कुठली अडचण आली तर ते कोणाजवळ येतील तर विनायक भाऊ, विनायक काका, विनायक दादा, हे असं असं झालं आहे, हे असं असं करायचं आहे. त्यांना एवढा विश्वास आहे त्या कार्यकर्त्यांना. सगळेच कार्यकर्ते गडकरी साहेबांकडे, देवेंद्रजींकडनं किंवा आमदारांपर्यंत नाही पोहोचू शकत. त्यामुळे एक फळी, एक सेकंड लाईन पण असते, त्या सेकंड लाईनमध्ये कुठेतरी आम्ही आहोत आणि कार्यकर्त्यांना समजवण्याचा नेहमीच आम्ही पण प्रयत्न करतो, असं नाही की नाही करत म्हणून. त्याच्यामुळे कसं आहे की 15 दिवस ही निवडणूक आहे आणि जर विनायकरावांनी, माझे पती जरी आहे ते आणि ते पक्षाचे कार्यकर्ते आहे, त्यांनी प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिलेला आहे, त्यांनी पक्षाचा विद्रोह करून अपक्ष उमेदवारी सादर केलेली आहे. ते म्हणतात की मी लढणार आहे. पक्षाने जर विचार केला तर त्यांना ते करतील प्रयत्न समजवण्याचा, आणि ते नाही समजले आणि त्यांनी जर अपक्ष उमेदवारी स्वीकारली तर माझा पण निर्णय हा ठाम आहे की त्या प्रभागाला सोडून मी दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचाच प्रचार करेन.
ठीक आहे.
এই আপোনাৰ ফোনক কামত লগাওক। আজিয়ে কল কৰক 1800 313 1212 লৈ।